नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan युट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. आळंदी पंढरपूर महामार्गावरती फलटण आणि विडणी दरम्यानच्या बायपास जवळचा हा रस्ता आहे. या ठिकाणी काल दिनांक 9 जुलै रोजी रात्री उशिरा अपघात झालेला आहे आणि यामध्ये एका इसमाचा मृत्यू झालेला आहे. धुळदेव, तालुका फलटण येथील दत्तात्रय बिरमल खरात हे या ठिकाणी या अपघातामध्ये ठार झालेले आहेत. आळंदी पंढरपूर महामार्गाचा आपण पाहू शकता, हा फलटणच्या बाहेरून जाणारा बायपासचा रस्ता आहे आणि हा रस्ता अद्यापही पूर्ण झालेला नाही. आणि या तर दुसरा रस्ता आपण पाहू शकता, हा फलटण शहराकडे जाणारा रस्ता आहे आणि याच रस्त्याच्या या तिकटण्यावरती या ठिकाणी अपघात झालेला आहे. या नातेपुते बाजूकडून आलेल्या ट्रकने या ठिकाणी धडक दिलेली आहे आणि त्यामध्ये या दुचाकीवरील जे धुळदेव येथील नागरिक आहेत दत्तात्रय बिरमल खरात हे यामध्ये ठार झालेले आहेत. MH 11 CH 3160 असं या ट्रकवाल्याचं नाव आहे, जो नातेपुते बाजूकडून सरळ आला होता आणि बायपासच्या रस्त्याने जाण्यासाठी तो पुढेपर्यंत आल्याचं सांगण्यात येत आहे. याचमुळे फलटणकडून जे खरात आहेत, दत्तात्रय बिरमल खरात आहेत, ते फलटणकडून विडणी येथे कोकरे वस्तीकडे निघाले होते आणि त्याच वेळेस समोरून आलेल्या या ट्रकने जोराची धडक दिल्यामुळे दत्तात्रय खरात यांना या ठिकाणी गंभीर जखमी झाले. या ठिकाणी त्यांना येथून खाजगी दवाखान्यात सुविधा या ठिकाणी नेण्यात आलं होतं, मात्र दुर्दैवाने त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आळंदी पंढरपूरवरील हा जो समोरून येणारा मार्ग आहे, पंढरपूरकडून आळंदीकडे जाणारा, हा या ठिकाणी अतिशय जोरात वाहने येत असतात. ज्या ठिकाणी RKC कंपनीने स्पीड ब्रेकर टाकणं आवश्यक आहे. अनेक चालकांचं या ठिकाणी लक्ष नसतं आणि त्यामुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत असतात. RKC कंपनीने त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणं अशी मागणी वाहन चालकांमधून होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.